नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही काल व्हाळात कुर्ले पकडण्यासाठी एक जुगाड लावलेलो. त्यात आमका आता कुर्ले भेटलेत, तर मी जातोय बादली घेऊन. जवळच हा. किती आहे तो? हो, बघूया किती भेटले कुर्ले ते. हे बघा,
हे बघा,
हे बघा, हे आमचा जुगाड हा. काकाने काहीतरी केलेलं आहे तयार. किती आहेत?
तीन चार असेल.
मोठे असतले.
हो,
चौकास.
तुझे बाहेर येऊचे नाही इकडे. तुझा बाहेर बंद.
चौकास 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 चौकास. माकाटला काय?
दोन तीन दोन, हा दोन, अजून एकच आहे.
चौकास खाली खाली.
होय.
धोंडो काढा, धोंडो आता परत मरात मरात धोंडो काढा. वास येता बघा त्या आतमध्ये तुम्ही काय टाकलं ते.
अरे ते ते हे आहे मग तरच येतं की बघ. पिल्ला पिल्ला सोडून दे. धू त्यांका थंयसर. हा, पिल्ला जातली.
हे बघा, हे व्हाळ आम्ही काल ना हे लावलेलं होय, एका घळ म्हणतात.
जातली जातली.
पोरा कशी काय
कुर्ली काढून घे, कुर्ली धुवायची.
हे बघा तीन भेटले. ओ, एक मासो पण आतमध्ये छोटो.
थांब थांब.
नाही जाऊचे.
<laughs> तसे नाही, पकडू काय पकडू काय पकडू काय.
पाणी घालूया आणि हे करूया. जाता पाणी घातलं.
अरे हे जातले पाणी घातल्यावर.
पिलकर ना काय ती
हेंका तरी काढू होयत ना.
ती पिल्ल टाकूया हो.
हो, दुसरी बादली आहे.
त्यामुळे नको, थांबा. तर मित्रांनो, आमका तीन कुर्ले भेटले. आता परत ते जुगाडचा काल केला होता, आम्ही परत ते टाकतो जेणेकरून आज परत संध्याकाळपर्यंत कुर्ले भेटतील. तर हे बघा, आमका हे तीन कुर्ले भेटले आहेत आणि त्यात आपले दोन मासे पण आहेत आणि छोटी छोटी पिल्लं आहेत कुर्ल्यांची. तर आता त्याच्यात मी पाणी टाकून ठेवतोय जेणेकरून ते जरा जिवंत राहतील 2-4 दिवस. आणखी अजून भेटले तर ते नंतर मग एकदमच मस्तपैकी कुर्ल्याचा रस्सो करू गावात. हा, तर सकाळी सकाळीच आमका भेटले तीन कुर्ले. हे बघा, हे पाणी ठेव, जास्त भरूया नको, आता वरती येईल. मोठे म्हणजे ठीकच. हे बघा, मासो पण आतमध्ये एक <laughs> आतमध्ये एक मासो हा. दोन मासे आहेत, जिवंत आहेत पण ते, आणि तीन कुर्ले आहेत. ठीक आहे ना, त्यांका तेवढं अन्न भेटत. आता ह्याच्यावरती काहीतरी फळी घालून ठेवू काही, नाहीतर जातीत. खै ठेव आता नाही गे.